रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी सुंदर असं गणेश भजन आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. गणेश किती छान पूजेचा प्रथम मान, गणेश किती छान पूजेचा प्रथम मान, शुभ कार्यारंभी करू याचे सारे ध्यान, शुभ कार्यारंभी करू याचे सारे ध्यान. गणेश किती छान पूजेचा प्रथम मान, गणेश किती छान पूजेचा प्रथम मान, शुभ कार्यारंभी करू याचे सारे ध्यान, शुभ कार्यारंभी करू याचे सारे ध्यान. पार्वती मातेचा गोजिरवाणा बाळ, आपल्या भक्तांचा करतो प्रतिपाळ. पार्वती मातेचा गोजिरवाणा बाळ, आपल्या भक्तांचा करतो प्रतिपाळ. गणेशाचा तिन्ही लोकी मोठाच मान, गणेशाचा तिन्ही लोकी मोठाच मान, शुभ कार्यारंभी करू याच सारे ध्यान, शुभ कार्यारंभी करू याच सारे ध्यान. गणेश किती छान पूजेचा प्रथम मान, गणेश किती छान पूजेचा प्रथम मान, शुभ कार्यारंभी करू याच सारे ध्यान, शुभ कार्यारंभी करू याचे सारे ध्यान, शुभ कार्यारंभी करू याचे सारे ध्यान. भाद्रपद मासियाचा मोठा थाट माट, सारे भक्त करती याची पूजा पाठ. भाद्रपद मासियाचा मोठा थाट माट, सारे भक्त करती याची पूजा पाठ. हर्षाने जल्लोषान गाती गुणगान, हर्षाने जल्लोषान गाती गुणगान, शुभ कार्यारंभी करू याचे सारे ध्यान, शुभ कार्यारंभी करू याचे सारे ध्यान. गणेश किती छान पूजेचा प्रथम मान, गणेश किती छान पूजेचा प्रथम मान, शुभ कार्यारंभी करू याचे सारे ध्यान, शुभ कार्यारंभी करू याचे सारे ध्यान.
विघ्नहर्ता गणेशाची जगी खूप कीर्ती, श्रद्धेने करीती भक्त याची पूजा आरती. विघ्नहर्ता गणेशाची जगी खूप कीर्ती, श्रद्धेने करीती भक्त याची पूजा आरती. बल आणि बुद्धीच देतो वरदान, बल आणि बुद्धीच देतो वरदान. शुभ कार्यारंभी करू याच सारे ध्यान, शुभ कार्यारंभी करू याच सारे ध्यान. गणेश किती छान पूजेचा प्रथम मान, गणेश किती छान पूजेचा प्रथम मान. शुभ कार्यारंभी करू याचे सारे ध्यान, शुभ कार्यारंभी करू याचे सारे ध्यान. शुभ कार्यारंभी करू याचे सारे ध्यान, याचे सारे ध्यान. धन्यवाद.